नमस्कार, आई न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित न्यू इंग्लिश स्कूल अँड ज्युनियर कॉलेज जोहे या संकुलनामध्ये Aai News And Entertainment YouTube चॅनलच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्ताने वृक्षारोपण कार्यक्रम करण्यात आलं. या कार्यक्रम प्रसंगी ग्रुप ग्रामपंचायत जोहेच्या विद्यमान सरपंच जयवंती पाटील, संकुलनाचे प्राचार्य गलांडे सर, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. संकुलनाचे प्राचार्य सन्माननीय गलांडे सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या मनोगतामध्ये एक पेड माँ के नाम हा शासनाचा उपक्रम Aai News And Entertainment चॅनलच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त आज कॉलेजमध्ये संपन्न झाला. त्यामुळे चॅनलचे धन्यवाद मानले, पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. आज तागायत या संकुलनामध्ये जे उपक्रम झाले आणि जे उपक्रम होतात त्या उपक्रमाबद्दल माहिती देखील दिली.
वर्धापन दिनाच्या निमित्तानं खरं तर महाराष्ट्रामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारचा हा शासकीय उपक्रम जाहीर झाल्यानंतर आपल्या वरिष्ठ महाविद्यालयामध्ये काम करणारे अक्षय पाटील सर त्या चॅनेलचे खऱ्या अर्थानं रिपोर्टर असल्यामुळं काल मुंबईला कार्यक्रम झालेला आहे आणि एक पेड माँ के नाम या उपक्रमाअंतर्गत त्यांच्या चॅनेलला अत्यंत चांगल्या प्रकारचा हा उपक्रम राबवलेला आहे. आज योगायोगानं आपल्या जोहे ग्रुप ग्रामपंचायतीच्या प्रथम नागरिक सन्माननीय काय नाव जयवंती पाटील मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. अत्यंत चांगली गोष्ट आहे की अतिशय योगायोग आहे, कारण दूध शर्करेचा योग असल्याशिवाय या घटना घडत नाहीत. आपणा सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम या ठिकाणी आता संपन्न होतोय आणि खरं तर आपल्या सरपंच मॅडम, त्याचबरोबर अक्षय पाटील सर यांच्या स्वागताबरोबर त्यांना धन्यवादही देतो की अत्यंत चांगल्याशा उपक्रमाचं नियोजन आपल्या इथे झालेलं आहे. आपण हा संपन्न झालेला जो कार्यक्रम आहे, इथून पुढच्या प्रसिद्धीच्या संदर्भात खरं तर आपल्या आई चॅनेलच्या माध्यमातून सर्वत्र त्याची खरं प्रसिद्धी व्हावी, एवढे चांगले उपक्रम आपल्या या सुंदर अशा स्कूलमध्ये, शाळेमध्ये आपल्याला शेजारी असल्यामुळं एक मॉडेल स्कूल आपल्याला निर्माण करायचं आहे आणि त्या अंतर्गत आपण प्रत्येक वर्गवाईसुद्धा हा उपक्रम वृक्षारोपणाचा गतवर्षी सुरुवात झाली होती, यावर्षी राबवत आहोत आणि चांगल्या प्रकारच्या कार्यक्रमाचं नियोजन करत असताना अक्षय पाटील सर आपल्या चॅनलनं, आपल्या त्या सर्व चॅनेल परिवारानं दिलेली जी साथ आहे, या संदर्भात मी संस्थेच्या वतीनं, आपल्या रायगड, ठाणे, पालघर, नवी मुंबईच्या वतीनं तुम्हाला आणि तुमच्या चॅनेलला धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो. वर्धापन दिनाच्या निमित्तानं आपला उत्कर्ष हा सातत्यानं होत राहावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. सरपंच ताई या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचाही गौरव या ठिकाणी झालेला आहे.